नुकतीच दिवाळी झाली आणि ती आपण सर्वांनी खूप आनंदात साजरी केली. खरं तर ना आपल्याला आपल्या संस्कृतीने सणांच्या बाबतीत एवढं भरभरून दिले की प्रत्येक सण आपण प्रत्येक वर्षी तितक्याच उत्साहाने साजरा करतो आणि त्यामध्ये दिवाळी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत आनंदाची जणू पर्वणीच असते. कपडे फटाक्यांची शॉपिंग असो किंवा लहान मुलांची किल्लेबांधणी, त्याचबरोबर घराघरात प्रत्येक गृहिणीची दिवाळी फराळ बनवायला सुरू झालेली लगबग असो, सारंच कसं आनंद देणारं असतं. चकलीच्या भाजणीपासून ते लाडूच्या पाकापर्यंत आणि करंजीच्या सारणापासून ते चिवड्याच्या फोडणीपर्यंत सगळेच पदार्थ आपण खूप मन लावून बनवतो. आणि त्यातल्या त्यात आपल्या गृहिणींचा खरा कस लागतो तर लाडूचा पाक बनवण्यात. आणि एकदा का पाक जमला की लाडू एकदम परफेक्ट बनवून तयार झाले. आणि घराघरात आवडला जाणारा सर्वांचा आवडता लाडू म्हणजे बेसनाचा लाडू. साजूक तुपातला बेसनाचा लाडू प्रत्येक घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण आनंदाने खातात. आता फराळात सर्वात किचकट वाटणारं काम म्हणजे करंजीचं, जे की चार चौघींशिवाय अशक्य. पण हेच किचकट वाटणारं काम करताना मन मात्र लहानपणात गेल्याशिवाय राहत नाही. शाळेत दिलेला दिवाळीचा अभ्यास पहिल्या 2-4 दिवसातच पूर्ण करून मग गल्लीत घरोघरी मैत्रिणींसोबत करंज्या करायला जाण्याची मज्जाच वेगळी होती. दिवाळीच्या या 4 दिवसात सर्वात रम्य आणि आल्हाददायक वाटणारी पहाट म्हणजे दिवाळीच्या अभ्यंगस्नानाची पहाट. पहाटे उठून अंगणात सडा घालून अंगणभर काढलेली रांगोळी आणि बोचऱ्या थंडीमध्ये सुगंधी उटणं लावून केलेले अभ्यंगस्नान मनाला मोहून जातात, स्फूर्ती देऊन जातं आणि त्यानंतर नवीन कपड्यांमध्ये औक्षणही केलं जातं. लहानपणी आई आदल्या रात्रीच अगदी खडसावून सांगायची, उद्या सर्वांनी पहाटे उठायचं हं, पण तेव्हा नको वाटायचे. पण आता जबाबदारीच्या जाणीवेने आपसुकच पहाटे जाग येते. त्यानंतर वेळ येते ती दिवाळीच्या पहिल्या फराळाच्या ताटाची. म्हणूनच अगदी मनापासून आवडीने केलेला प्रत्येक पदार्थ ताटात मांडला जातो आणि दिवाळीचं हे पहिलं ताट तयार केलं जातं. आम्ही बायका जेवढ्या आवडीने सगळे पदार्थ बनवतो तेवढ्याच आवडीने ते घरच्यांना आम्हाला खाऊ घालायला आवडतं. आणि हे तयार केलेलं दिवाळीच्या फराळाचं पहिलं ताट घरचे सगळे एकत्र बसून खाण्यात मजाच वेगळी असते. आणि ह्या वर्षीचा सगळा फराळ एकदम छान झाला आहे हं. ही घरच्यांकडून मिळालेली दाद आमच्या फराळ बनवण्याला घेतलेल्या कष्टाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आता दिवाळीमध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. मंगलमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये घरचे सगळेच मिळून आपण पूजेची तयारी करतो. पूजा मांडणीपासून ते नैवेद्यापर्यंत घराघरात सर्व श्रद्धेने केले जाते आणि घराच्या सुखशांतीसाठी, समृद्धीसाठी देवीला मनोभावे प्रार्थनाही केली जाते. तसेच दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, म्हणूनच आपण संपूर्ण दिवाळीमध्ये अंगणभर, घरभर दिवे, आकाशकंदील लावतो, रोषणाई करतो. तसेच दिवा म्हणजे ज्ञानाचे प्रतीक, अज्ञानाच्या अंधकारणातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारे.
मग हा अंधकार एका दिव्याने दूर कसा होणार? म्हणून ही ज्ञानाची ज्योत आपण प्रत्येकामध्ये प्रज्वलित करणे गरजेचे आहे. म्हणून आपण अनेक दिवे लावतो, हे त्याचे प्रतीक आहे. फटाके, फुलबाजे याशिवाय तर दिवाळी अपूर्णच. म्हणून आपण भरपूर फटाके वाजवतो. त्या फटाक्यांचा आवाज आपल्या मनामध्ये दबलेल्या कित्येक भावभावनांना मोकळे करून जातो. असे हे उत्साहाने भरलेले आपले प्रत्येक सण आपल्याला जगण्याचे एक नवचैतन्य तर देऊन जातातच, पण त्याचबरोबर आपल्या नात्यांमधील प्रेम, जिव्हाळा आणि आदरही वाढवतात.